परमेश्वरपूर समस्त वासनिक व मोर्शी तालुका सद्भक्त मंडळी यांच्या वतीने धांडे लेआउट येथील श्रीकृष्ण मंदिर परिसरात आठ, नऊ व दहा डिसेंबर रोजी अष्टशताब्दी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्त रामजीबाबा मंदिर येथून महानुभाव भाविक भक्तांच्या वतीने भव्य दिव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. सदर शोभायात्रा गुजरी बाजार, गांधी चौक, सात सवारी चौक, मंत्री मार्केट मार्गे जयस्तंभ चौक येथे शोभायात्रेवर जेसीबीच्या सहाय्याने पुष्पवृष्टी करण्यात आली. एस टी बस स्थानक मार्गे शिंबोरा चौक येथे शोभायात्रा येताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. या शोभायात्रेत आयोजकांच्या वतीने विविध ट्रॅक्टरवर देखावे सादर करण्यात आले होते. सदर शोभायात्रेचा समारोप धांडे लेआउट येथील श्रीकृष्ण मंदिर येथे करण्यात आला. सदर शोभायात्रेत मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त उपस्थित झाले होते. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.